नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तीस जुलै सायंकाळचे सव्वा सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम काल सकाळ साडेआठ ते आज सकाळच्या साडेआठ दरम्यान झालेला पाऊस पाहिला तर पूर्व विदर्भामध्ये गडचिरोलीच्या काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस झाला. कोल्हापूर घाट आणि नाशिकच्या काही घाटाकडील भागांमध्ये मुसळधार पाऊस झाला. बाकी घाट विभागात मध्यम ते जोरदार, कोकणात हलका मध्यम, मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागात हलका आणि राज्याच्या उत्तरेकडील भागात आणि विदर्भ आणि थोडासा मराठवाड्याच्या पूर्वेकडील भाग आहेत या ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या. यानंतर सध्याची जर स्थिती पाहिली तर सध्या जे कमदाबाद क्षेत्र होते विरून आता चक्राकार वाऱ्यांच्या रूपात इकडे मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशच्या सीमेवरती भागात आहे. मान्सूनचा आज कमी पट्टा उत्तरेकडे आहे आणि पुढील काही दिवस हा मान्सूनचा आज कमी पट्टा अजून थोडा उत्तरेकडे सरकेल आणि राज्यात मात्र या सिस्टीममुळे, ही सिस्टीम दूर गेल्यामुळे पाऊस ओसरेल. बऱ्यापैकी भागांमध्ये कोरडं हवामान हळूहळू पाहायला मिळेल आणि ऊनसुद्धा येत्या दिवसांमध्ये आपल्याला हळूहळू वाढताना दिसणार आहे. सध्या जर आपण पाहिलं तर सॅटेलाईट इमेजमध्ये दिसतंय की जे काही पावसाचे ढग आहेत ते गडचिरोलीच्या काही भागांमध्ये, यवतमाळच्या काही भागांमध्ये दिसत आहेत आणि मग कोक घाटाच्या आसपास थोड्याफार पाऊस सरी, कोकणात अधूनमधून थोड्याशा हलक्या सरी आणि राज्याच्या अंतर्गत भागांमध्ये ढगाळ हवामान आहे. मात्र विशेष मोठा पाऊस या ढगांमधून नाही. क्वचित एखाद्या ठिकाणी एकदम हलक्या सरी किंवा एकदम हलके थेंब पाहायला मिळत असतील, तेही एक दुसऱ्या भागांमध्येच. विशेष मोठ्या पावसाचे ढग राज्यात नाहीत आणि रात्रीसुद्धा विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. ज्या ठिकाणी आता ढग दाखवलेत, गडचिरोली असेल, यवतमाळ असेल, घाटाच्या आसपास या ठिकाणी थोडाफार पाऊस हा अपेक्षित आहे. उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्या जी काही शक्यता आहे घाटाच्या आसपास थोडासा मध्यम तर थोड्या वेळासाठी जोरदार पाऊस होईल. या व्यतिरिक्त राज्याच्या इतर ठिकाणी विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. कोकणात हलक्या मध्यम सरी राहतील आणि राज्याच्या अंतर्गत भागांमध्ये सुद्धा, मग तो मराठवाडा असेल, मध्य महाराष्ट्रातील बहुतांश जिल्हे असतील किंवा मग विदर्भ विभाग असेल, विशेष मोठ्या पावसाचा अंदाज हा नाही. एखाद्या ठिकाणी तो ढगाळ हवामानाचं काहीशा हलक्या सरी होतील, पण मोठ्या पावसाची शक्यता, मोठ्या क्षेत्रावर पावसाचा अंदाज आता दिसत नाही. हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर त्यानुसार गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा आणि अमरावती या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. तर नांदेडमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याचा अंदाज आहे. आणि या जिल्ह्यांव्यतिरिक्त राहिलेल्या राज्यातील सर्वच जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने कुठेतरीच हलका किंवा हलका मध्यम पाऊस होईल असा अंदाज वर्तवला आहे. कुठेही मुसळधारेचा इशारा नाही किंवा कुठेही धोक्याचे इशारे हवामान विभागातर्फे देण्यात आलेले नाहीत. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.